हॅलो भावांनो, इकडल्या घरी इकडल्या घरी कव्हरेज चांगला राहते. आजचं लाईव्ह चौवेचाळीसवा भाग आहे. चॅनल काढला तेव्हापासूनचं. तर आज परवा एक आलतो लाईव्ह, तर आज पुन्हा एकदा लाईव्ह आपण चालू केलं. आपण इथे विचारा तुमचे प्रश्न. आता मस्त जेवण झालं, भाकरी खाल्ल्या आत्तापर्यंत मस्त. आमच्या घरी पाहुणे होते, तिकडल्या घरी आले होते पाहुणे, तर त्यांना मी जेवणाचं आमंत्रण दिलं होतं. जेवण खावण झालं, ते पाहुणे तिकडे गेले आणि आता मी लाईव्हवर भेटलो आता मी. तर चला तुमचे कमेंटा सांगा, आपण उत्तर देऊ लाईव्हमध्ये. आता असं आलो आता इकडल्या घरी, सांगा तुमचे कमेंट, उत्तर देऊ मग आपण. सांगा सांगा कमेंटा सांगा. हॅलो, खूप चांगलं इकडं
हा?
आणली आणली इथे. येऊ द्या तुमच्या कमेंटा. झालं काम का सुमित्रा?
हो, भांडे घासायचे आहे ना?
झाले का भांडे घासणं? आहे का भांडे घासायचे?
हो, भांडे घासायचे आहे, बकरे बांधायचे आहे.
हां हां.
आता म्हणलं
सुमित्रा आली भांडे घासून. घासावं आहे का भांडे?
घासाचेच आहे. हो, फक्त बाहेर काढले, आता घासतो म्हणलं, तर आता बकऱ्या बांधायच्या आहे.
हं, हं. हो, आपले दोन लाईव्ह व्ह्यूवर आले आहे, त्यांचे स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आम्ही आमच्या चॅनलवर गावाकडचे विलोक, आमच्या जीवनावरचे विलोक प्रकाशित करीत असतो. तुम्ही चांगला प्रतिसाद देत आहात आमच्या चॅनलले. असेच पाहत जावा आमचे व्हिडिओ, गावाकडचे जीवन, आमचे खेड्यातील जीवन, वेगवेगळ्या विषयावर आपले विलोक असतात. पाहत जावा आमचे विलोक. आता आपल्या या चॅनलवर आपण जास्त लाईव्ह घेत नाही, त्यामुळे अनेकांना सूचना पोचत नाही आहे. आले तीन भाऊबंध आले आहे आपल्या चॅनलवर. विचारा तुमचे प्रश्न. का म्हणते रेसिपी विथ नित्तू, नमस्कार काका. नमस्कार बाली, स्वागत आहे आपल्या चॅनलवर तुमचे. तुम्ही सुद्धा विचारा प्रश्न. नेहमी नेहमी आपला लाईव्ह आपण घेत राहू, त्यामुळे आपल्या सूचना प्रेक्षकापर्यंत पोहोचत राहील. येऊ द्या पटापटा तुमचे कमेंट आणि
झालं का जेवण भावा बहिणी? भावा बहिणीनं झालं का जेवण तुमचं?
<laughs> जेवण सांगा तुमचं भावा बहिणीनं, जेवण झालं का सांगा.
आमचं जेवण झालं.
हम्म.
आता आम्ही बस भांडे घासायचे आहे,
हम्म. सांगा तुमचं जेवण झालं का सांगा.
बसलो आता.
आता अनेक भाऊबंध आपले आले आहे. आता प्रेक्षक आपले प्रश्न विचारा तुमचे, आम्ही उत्तर देऊ आमच्या भाषेमध्ये, आमच्या ग्रामीण भाषेमध्ये आणि ग्रामीण जीवनावर आधारित. एवढ्या तुमच्या कमेंटा. मस्तच भाकरी बनवून बनवल्या आता सुमित्रानं, खाल्ल्या जबरदस्त.
पाहू पाहुणे आले ते आमच्या घरी.
हम्म.
अं, तुमच्या दाजीची अं, आत्ता मामाजी जेवण करून गेले आता तिकडल्या घरी.
हो ना. हम्म.
आता भांडे काढले ना, आता घासतो म्हणलं, बकऱ्या बांधायच्या पुन्हा.
गेले तिकडं. हो ना. बकऱ्या बकऱ्या राहतेच खेळाकडल्या जीवनामध्ये संध्याकाळी.
आता उद्या सगाई आहे ना आमची कायरले.
त्याचं आहे आम्हाला साक्षगंधाले,
जायचं आहे. हो.
चुलत बहिणीची साक्षगंध.
म्हणून आता.
ते काय सांगते प्रेक्षकाला सगळे मग <laughs> प्रेक्षकाला माहीत नाही ना कोण कोणाची सगाई आहे आता. <laughs> नसलेल्या गोष्टी का सांगायच्या आपण मग?
हा. हे पांढरं आले घरात.
नसल्या का आपल्या जीवनातल्या सांगायच्या, दाखव किंवा दाखवायच्या असेल ते. म्हणजे घरामध्ये पाट झाले हे बघा.
दोन पांढरं आहे. आत्ताच जलमलेले आहे पण
नवे नवे पाट आहे आमचे. काय ते काय खात आहे?
महिना झाला असता. काहीच नाही, असंच तोंड लावते, लवत जाते.
कसे वाटते सांगा आमचे पाट.
पाटणं बोकुळ आहे, लवत जाते.
हो ना. का म्हणते अनिकेत डोले, नमस्कार काका. नमस्कार आम्ही अनिकेत डोले भाऊ, खूप खूप धन्यवाद आमच्या चॅनलमध्ये तुमचे. कसं काय चाललं आणि तुम्ही कोणत्या गावातील गावाले राहता सांगा कमेंटमध्ये. जेवण खाण झालं का तुमचं? येऊ द्या पटापटा कमेंटा. आणि कोणाकोणाले आता तुम्ही या लाईव्ह स्ट्रीम स्ट्रीमिंगमध्ये आले आहात तर कोणाकोणाला मोठे व्हिडिओ आवडते तुम्ही सांगा कमेंटमध्ये. कारण तर एक तुम्हाला गोष्ट सांगायची आहे, प्रत्यक्षात खरोखर तुम्हाला लाईव्ह मोठे व्हिडिओ आवडत असेल तर सांगा. आणि आपण या चॅनलवर का म्हणते लोणार तालुका म्हणजे अनिकेत डोले भाऊ म्हणतात लोणार तालुका बुलढाणा जिल्हा. बुलढाणा जिल्ह्यामध्ये तुम्ही राहता नाही? बुलढाणा जिल्ह्यामध्ये माझा एक मित्रसुद्धा आहे. हां, कोणतं गाव म्हणलं? सोनाळा का नाही?
हो.
संग्रामपूर, सोनाळा गाव, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा. गाव सोनाळा गाव म्हणजे माझा एक मित्र आहे, ते आयुर्वेदिक तज्ज्ञ आहे, चांगला माणूस आहे तो.
जबरदस्त माणूस आहे, माणुसकीचा माणूस आहे. कारण तर मी त्यांना मदत केली होती यूट्यूबची, तर त्यांनीसुद्धा मला मदत केली. आजकाल माणुसकी हरवत चालली आहे, पण तो माणूस जबरदस्त आहे. आज अलीकडे तर सखे सक्के मला मदत नाही करणार, पण तो परका माणूस मला मदत करतो. म्हणून आवर्जून त्या भाऊचे नाव येतं, मी उल्लेख करू इच्छित आहो. तसे माणसं जीवनामध्ये पाहिजे तेव्हा माणूस उन्नती करू शकतो. आणि त्यांनी मला अनेक गोष्टी शिकवल्या आयुर्वेदिक, म्हणून मी आयुर्वेदिक चॅनलवर काही माहिती सांगू शकतो लोकांना. जबरदस्त ज्ञानी माणूस आहे तो. तसं मलासुद्धा माहीत आहे अनेक गोष्टी, मी सुद्धा आयुर्वेद तज्ज्ञ, पण त्यांच्याकडून सुद्धा मी लई गोष्टी शिकलो. का म्हणते अनिकेत डोले, तुमचे व्हिडिओ छान आहे काका, धन्यवाद धन्यवाद. बाकीच्यांनी पण कमेंट करून सांगा कसे वाटते आमचे व्हिडिओ, आमचे गावाकडचे व्हिडिओ, मोठे व्हिडिओ तुम्हाला आवडते का? मोठे मोठे व्हिडिओ आवडत असेल तर आम्ही नवीन चॅनल काढला आहे आमचं, का म्हणते उत्तम मोहितकार vlogs नावाचं, तिथंसुद्धा जाऊन तुम्ही मोठे व्हिडिओ पाहू शकता, सबस्क्राईब करू शकता, बेल आयकॉन दाबू शकता, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओची सूचना मिळत जाईल. पण कसं आहे, मोठे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर जाऊ शकता, तिथं काही आपण शॉर्ट व्हिडिओ टाकणार नाही, मग विनाकारण तुम्ही सबस्क्राईब करून ठेवू नका, असं आहे ते. मग तुमची रिकामी निराशा होईल. सबस्क्रायबर कोण्या कामाचे सांगा तुम्ही, असं आहे ते. येऊ द्या पटापटा तुमच्या कमेंटा. आता आपण लाईव्ह येत नाही ना, त्यामुळे लय लोकांना सूचना पोचत नाही. नाही तर आपले एक एक माझं चॅनल आहे, एक सुमित्रा मोहितकार नावाचं, आमच्या वाईफचं चॅनल आहे. तिथं सात आठ महिन्यापर्यंत आम्ही लाईव्ह करू, हजार दीड हजार लोकं पाहिजे एका वेळी. ज्या चॅनलने लाईव्ह करू आता सात आठशे लोकं एका वेळी पाव पाय या चॅनलले, कारण तर तेव्हा सवय होती. आता सवय मोडली चॅनलची तर कमी चालते, म्हणून आता पटापटा लाईक करा तुम्ही आणि आमचे का म्हणते व्हिडिओ पाहत चला. विके, तुमचे गा तुमचे गाव कुठले? आम्ही यवतमाळ जिल्ह्यामध्ये राहतो भाऊ, यवतमाळ जिल्ह्यामध्ये आम्ही राहतो, वणी तालुक्यामध्ये. कसं आहे आता भाऊ, आता भावांनो, आता हां, सध्या काहला माहीत माहीत ना मग ह्या डोळे खूप डोळ्याला पाणी येतं, म्हणून मी असे डोळे हात लावतो. आत्ता डोळा धुतला मी, थंड गार पाण्याने धुतला आहे डोळा. सतत चिं का म्हणते असे त्याचे काम राहते, डोळ्यात कचरा गेला का का आता कोणतं का कापकूप चालू राहते लोकांच्या वावरामध्ये, कोणाचं नागरण, कोणाचं वखरण, तुरी मोडणे, असं तसं कोणते ना कोणते काम राहते. डोळ्यात का गेला का कचरा, चार पाच दिवस खूप डोळ्याला पाणी येत आहे. आता कोणती आयुर्वेदिक औषधी नाही घेतली, दोन तीन दिवस वाट पाहतो, ठीक नाही झालं तर घेतो आयुर्वेदिक औषधी, नाही तर काही घ्यायचं काम नाही, ठीक होऊन जाते. लाल येण्या डोळ्या, लाल लाल येण्या डोळ्या. सांगा सांगा तुमच्या कमेंटा सांगा. येऊ द्या तुमच्या पटपट कमेंटा. आपल्या या चॅनलवर कंटिन्यू व्हिडिओ येत राहणार भावांनो, मोठे मोठे व्हिडिओ कंटिन्यू. या चॅनलवर आपलं गेल्या वर्षी खूप व्ह्यूज भेटे आपल्याला, पण कसं आहे, आपलं आपली शेती होती, शेती चांगली चालवण्यासाठी मी चॅनलकडे दुर्लक्ष केलं होतं, पण ती माझी चूक झाली. शेवटी चॅनलही झालं खराब रेग्युलर काम न केल्यामुळे, आणि शेतीसुद्धा शेवट शेवट पाण्यामुळे गेली. पाणी नाही पडला शेवट शेवटचं खत काही लागलंच नाही, त्यामुळे शेतीवर सुद्धा झाला परिणाम. हातचं गेलं, गोट्यातलं गेलं आणि कुपातलंही गेलं, तसं झालं. म्हणून आता मी कंटिन्यू या महिन्यामध्ये महिना झाल्या काम करत आहोत. आता आत्तापर्यंत आजपर्यंत हे आता पूर्ण पावसाळा गेला, उन्हाळा गेला, गेला उन्हाळा गेला, पावसाळा गेला आणि हिवाळा गेला. इतरांचे काम करण्यामध्ये वेळ गेला, त्यामुळे आता हे दहा बारा दिवस किंवा महिना झाला ना कमी जास्त का वाटच आहे का, आता जास्त इथं आपण काम करणार आहोत आता. आणि तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो, आपल्या या चॅनलवर शॉर्ट व्हिडिओ नगण्य येणार आहे, नाही समजा कमी जास्त नाही समजा, शॉर्ट व्हिडिओ काही मी टाकणार नाही यापुढे. शॉर्ट व्हिडिओला व्ह्यूज भक्कम भेटते, सबस्क्रायबर सबस्क्रायबर भरपूर येते, पण मोठे व्हिडिओ काही चालत नाही. मी बंदच करून टाकले शॉर्ट व्हिडिओ टाकणं. म्हणून आता मी एक स्पेशल नवीन चॅनल काढलं, त्याचा शॉर्ट व्हिडिओ अजिबात जात नाही. उत्तम मोहितकर vlogs नावाचं, पता नाही शॉर्ट व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये, ते जाऊन तुम्ही सबस्क्राईब करू शकता. का म्हणते बी के बी के पाटील म्हणतात, पुण्याला आलात का कधी तुम्ही? कसं आता भाऊ, आता पुण्याला मी काही आलो नाही. विचार आहे तिकडे यायचा. एक दिवस वेळ भेटेन तर पाहावं लागेल तिकडे पंढरपूर पुणे येते पाहावं लागेल. पण कसं आहे भावांनो, आता मी जीवनात लई ताणतणाव भोगला होता, लई हाल अबष्ट सोसले होते. त्यामुळे माझ्या शरीरामध्ये एवढं पित्त वाढलं ताणतणावानं, झोप न झाल्यामुळे. त्या पित्तामुळे मला उलट्या होते. नाही तर पहिलं उलट्या होई नाही. म्हणजे कुठल्या कुठं जाऊ मी, कुठल्या कुठं जाऊ मी, पहिलं मला उलट्या नाही होईल. आता पित्त शरीरामध्ये असलं का उलट्या होते शरीरामध्ये. आयुर्वेदिक औषध खाऊन खाल्लं होतं मी ठेवा तशी बसलो होतं मी, पित्त ठीक झालं होतं. तर तेव्हापासून मला चांगलं वाटायला लागलं होतं. मग मी कुठेही गेलो तर काही होत नव्हतं, उलट्या होत नव्हत्या. आता कुठे हिंडायचं काम पडलं मला, तुमच्या पुण्याकडे असो का का कोण्या भागाकडे जायचं काम पडलं मला, तशी लई इच्छा मला पंढरपूरला जायची, महादेवाला जायची इच्छा आहे, पण या उलट्यामुळे जाऊ शकत नाही. आणि ज्याचं काम पडलं तर मी एक महिना ते आपलं आयुर्वेदिक औषध खातो, मग सहज आपण कुठेही जाऊ शकतो, काही वाटत नाही मग आपल्याला. चला आता हा आपले आपल्या प्रेक्षकापर्यंत काही सूचना पोचले नाही, कारण ते आपण जास्त काम करत नाही ना, कंटिन्यू लाईव्हमध्ये काम करत नाही, व्हिडिओमध्ये काम करत नव्हतो. शॉर्ट व्हिडिओ टाकणं एका खट्ट्यानं बंद करून टाकलं एकाएकी, त्यामुळे आता हा आला परिणाम, लई लोकांना सूचना काही पोचत नाही. म्हणून आता मी हा व्हिडिओ यातच थांबवतो, एंड करतो व्हिडिओ. आवडल्यास लाईक करा, कमेंट करून ठेवा आणि आमचे मोठे व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. आमचं नवीन चॅनल आहे मोठे व्हिडिओचं, उत्तम मोहितका vlogs, ते सुद्धा जाऊन तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.